नमस्कार मंडळी, जय श्रीराम. सर्व सणांचा राजा दिवाळीचे मंगल दिवस जवळ येत आहेत. अवतीभवती दिव्यांची रोषणाई, मनात उत्साह आणि वातावरणात एक वेगळाच असा आनंद. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या बाह्य उत्साहामागे खरा उत्सव कोणता आहे? हा उत्सव आहे अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा, अधर्मावर धर्माच्या विजयाचा आणि तब्बल 14 वर्षांचा वनवास संपून अहंकारी रावणाचा वध करून मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र आपल्या प्रिय Ayodhya त परत येण्याचा. ज्याप्रमाणे अयोध्यावासियांनी दिवे लावून आपलं नगर सुशोभित करून रामाचं स्वागत केलं, त्याचप्रमाणे या दिवाळीत आपण आपल्या हृदयात भक्तीचा दिवा लावून प्रभू श्री रामचंद्रांचं स्वागत करूया. तर प्रभू श्री रामचंद्रांचं स्वागत आपण कसं करू शकतो, यासाठी गोस्वामी तुलसीदासांनी रचलेलं एक अत्यंत सुंदर स्तोत्र आहे, श्रीरामचंद्र कृपालु भजमन. श्रीरामचंद्र कृपालु भजमन हरन भव भय दारुणम नवकंजलोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम. हे माझ्या मना, तू कृपाळू श्रीरामाचे भजन कर, जे या संसार चक्रातील सर्व भयंकर दुःख आणि भीती म्हणजे भय हरण करतात. ज्यांचे डोळे नुकत्याच उमललेल्या कमळासारखे आहेत, ज्यांचे मुख, हात आणि पाय देखील लाल कमळाप्रमाणे सुंदर आणि कोमल आहेत. भवभय म्हणजे केवळ दैनंदिन चिंता नाही, तर जन्म मृत्यूच्या फेऱ्याचे भय. तुलसीदासजी म्हणतात की या भयापासून सुटण्याचा एकमेव मार्ग म्हणजे श्रीरामाच्या कृपालू म्हणजेच कृपाळू स्वभावाचे स्मरण करणे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जे रामनामी गुंतले ते सर्व पाशातून सुटले. म्हणजेच जो रामाच्या नावात आणि रूपात गुंततो तो सर्व बंधनातून मुक्त होतो. कंदर्प अगणित अमित छबि नवनील नीरद सुंदरम पटपीत मानहु तडित रुचि शुचि नौमि जनक सुतावरम. अर्थात ज्यांची सुंदरता अगणित कामदेवांपेक्षाही अधिक आहे, जे नवीन निळ्या ढगांप्रमाणे सुंदर आणि श्यामवर्णाचे आहेत, ज्यांचे पितांबर वस्त्र जणू विजेप्रमाणे चमकत आहेत, अशा पवित्र जनकसुता सीतेचे पती भगवान श्रीरामांना मी नमन करते. श्रीरामांची तुलना या नवनील नीरद म्हणजे पाण्याने भरलेल्या श्याम मेघांशी का केली आहे? कारण जसा मेघ समुद्रातून पाणी घेऊन स्वतःजवळ न ठेवता तहानलेल्या धर्तीवर बरसतो आणि सर्वांना जीवनदान देतो, त्याचप्रमाणे श्रीराम कृपेचा सागर आहेत. ते आपल्या भक्तांवर निरपेक्षपणे कृपेचा वर्षाव करतात.
भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदनम. अर्थात जे दीनांचे बंधू आणि सूर्यवंशाचे स्वामी असलेल्या श्रीरामांचे भजन कर, ज्यांनी दानव आणि दैत्यांच्या वंशाचा नाश केला, जे रघुकुळाला आनंद देणारे आणि कौशल देशाचे चंद्र आणि राजा दशरथाचे पुत्र आहेत. इथं सर्वात महत्त्वाचा शब्द आहे दीनबंधू. श्रीराम केवळ श्रीमंत किंवा ज्ञानी लोकांचेच देव नाहीत, ते त्यांचे आहेत जे मनाने दीन म्हणजे विनम्र आहेत. शबरीच्या कथेप्रमाणे भगवंताने तिच्या निस्वार्थ प्रेमाची आणि भक्तीची चव घेतली. संत तुकाराम महाराज म्हणतात, देव भावाचा भुकेला आहे. भगवंताला तुमच्याकडून महागडे हार किंवा नैवेद्य नकोत, त्यांना तुमच्या हृदयातला शुद्ध भाव हवा आहे. शिर मुकुट कुंडल तिलक चारु दारु अंग विभूषणम आजानुभुज शर चापधर संग्राम जित खरदूषणम. अर्थात ज्यांच्या मस्तकावर मुकुट, कानात कुंडले आणि कपाळावर सुंदर असा टिळा आहे, ज्यांचे विशाल अंग दिव्य आभूषणांनी सुशोभित आहे, ज्यांचे हात अजानुबाहू म्हणजे गुडघ्यापर्यंत लांब आहेत, जे धनुष्य बाण धारण करतात आणि ज्यांनी संग्रामात खरदूषण राक्षसांना जिंकले आहे. हे श्रीरामांच्या मर्यादा पुरुषोत्तम रूपाचे वर्णन आहे. त्यांच्या हातातील धनुष्यबाण हे केवळ शस्त्र नाही, तर ते धर्माच्या रक्षणाचे आणि साधू संतांना दिलेल्या संरक्षणाच्या वचनाचे प्रतीक आहे. त्यांनी खरदूषणासारख्या राक्षसांचा वध राज्यासाठी नाही, तर अरण्यातील ऋषीमुनींच्या संरक्षणासाठी केला. हे त्यांचे रक्षक रूप आहे. इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मनरंजनम मम हृदय कंज निवास कुरु कामादि खलदल गंजनम. तुलसीदास म्हणतात की जे शिव, शेषनाग आणि सर्व मुनींच्या मनाला आनंद देतात, ते श्रीराम माझ्या हृदयकमळात निवास करोत आणि काम, क्रोध, लोभ इत्यादी दुष्ट शत्रूंच्या समूहाचा नाश करोत. ही या स्तोत्राची फलश्रुती आहे. आपण भगवंताकडे प्रार्थना करत आहोत की त्यांनी आपल्या हृदयात येऊन आपल्या आंतरिक शत्रूंना म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षडरिपूंना नष्ट करावे. स्वामी विवेकानंद म्हणायचे की जो स्वतःवर विजय मिळवतो तो जगावर विजय मिळवतो. हे स्तोत्र म्हणजे स्वतःवर विजय मिळवण्याचे एक दिव्य साधन आहे. इथे श्रीरामांची मुख्य स्तुती पूर्ण होते, पण यापुढे तुलसीदासजींनी सीता स्वयंवर प्रसंगातील दोन सुंदर दोहे जोडले आहेत, जे भक्तीचा एक वेगळाच पैलू उलगडतात.
मन जाहि राचो मिली ही सोवर सहज सुंदर सावरो, करुणा निधान सुजान शील सनेह जानत रावरो. माता गौरी सीताजींना आशीर्वाद देत आहेत, ज्यांच्यामध्ये तुझे मन रमले आहे तेच सहज सुंदर श्यामवर्णाचे प्रभू श्रीराम तुला पती म्हणून मिळतील. ते करुणेचे सागर आहेत, सर्वज्ञ आहेत आणि तुझे शील व प्रेम ते परिपूर्णपणे जाणतात. हा केवळ एक आशीर्वादच नाही, तर भक्तीचा सिद्धांत आहे. जेव्हा जीवात्मा म्हणजे सीता पूर्ण समर्पणाने परमात्म्याला, श्रीरामांना प्राप्त करण्याची इच्छा करते, तेव्हा परमात्मा जे करुण निधान आहेत ते त्या भक्ताचा भाव नक्कीच ओळखतात आणि त्याला स्वीकारतात. एही भांति गौरी असीस सुनि सिय सहित हिय हर्षियली, तुलसी भवानी ही पूजी पुनि पुनि मुदित मन मंदिर चली. अशा प्रकारे देवी गौरीचा आशीर्वाद ऐकून सीताजी आपल्या सख्यांसोबत हृदयातून अत्यंत आनंदी झाल्या. तुलसीदास म्हणतात की भवानीची पुन्हा पुन्हा पूजा करून सीता प्रसन्न मनाने राजमहालात परत गेल्या. तर हा एका भक्ताचा आनंद आहे, ज्याला भगवंताकडून स्वीकृतीचे आश्वासन मिळाले आहे. देवी गौरीचा आशीर्वाद मिळाल्यावर सीतेच्या मनात जो आनंद आणि आत्मविश्वास निर्माण झाला, तोच आनंद प्रत्येक भक्ताला देवावर पूर्ण श्रद्धा ठेवल्यावर मिळतो. तर मंडळी, या संपूर्ण स्तोत्रातून आपण श्रीरामांचे कृपाळू, सुंदर, पराक्रमी आणि भक्तवत्सल रूप पाहिले. तर दिवाळीत आपण घराबाहेर अनेक दिवे लावतो, जे बाहेरचा अंधार दूर करतात, पण आपल्या मनात जी चिंता, क्रोध आणि अहंकाराचा अंधार आहे तो कोण दूर करणार? तो अंधार दूर करण्याची शक्ती या स्तोत्रात आहे. श्रीरामांचे Ayodhya त परत येणे हे रामराज्याच्या स्थापनेचे प्रतीक होते. तर या दिवाळीत आपणही या स्तोत्राच्या माध्यमातून प्रभू श्रीरामांना आपल्या हृदयात आमंत्रित करून आपल्या हृदयात एक छोटेसे रामराज्य स्थापन करण्याचा संकल्प करूया. तर या दिवाळीत आपण सर्व मिळून आपल्या हृदयात हा भक्तीचा दीप प्रज्वलित करूया आणि प्रभू श्रीरामांचे स्वागत करूया. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून दिवाळीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. जय श्रीराम.